जिल्ह्यात पत्री सरकारच्या माध्यमातून ज्यांनी क्रांतीची ज्योत पेटवली ते नाना पाटील यांच्या तुफानी सेनेचे फील्ड मार्शल स्वर्गीय जी डी बापू लाड यांचा वारसा जोपासणारे उमेदवार हे अरुण अण्णा लाड आहेत. एक विचारांचा वसा आणि वारसा घेऊन चालणारे हे नेतृत्व आहे. म्हणून मला असं वाटतं आदरणीय साहेबांच्या विचारांचा वारसा जोपासणारे, आदरणीय साहेबांना मानणारे, स्वच्छ चारित्र्य असलेले, कोरोनाच्या काळामध्ये देखील त्यांनी स्वतःच्या उद्योग समूहामधून अनेक ठिकाणी मदत केली, त्याचबरोबर अनेक मुलींच्या शिक्षणासाठी मोफत व्यवस्था केली, स्वतःच्या शैक्षणिक संस्थेमधून मुलींना शिक्षण कसे मिळेल याची व्यवस्था केली. अशा पद्धतीने एक सामाजिक चळवळीचा वसा आणि वारसा घेतलेलं नेतृत्व हे अरुण अण्णांच्या माध्यमातून आपण पाहतोय. त्याच्यामुळे तुमची आणि माझी जबाबदारी आहे की यामध्ये पदवीधरांपर्यंत पोहोचत असताना आपल्याला त्यांना पटवून सांगणं फार महत्त्वाचं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार महत्त्वाचं आहे. अनेक माझ्या महिला पदाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. माझ्या आजच्या जिल्हाध्यक्ष आणि दोन्ही कार्याध्यक्षांना मला आवर्जून सांगायचं आहे, ज्या पद्धतीने आपण बूथ कमिटीची बांधणी केलेली आहे, ज्या पद्धतीने आपण संघटना बांधलेली आहे, त्याच पद्धतीने याद्या ह्या प्रभाग वाईज, वॉर्ड वाईज, त्या त्या बूथ कमिटी वाईज याद्या आलेल्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचून मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करायचं आहे. यामध्ये मतदारांपर्यंत पोहोचत असताना तुमची आणि माझी जबाबदारी आहे की त्यांच्याशी संपर्क साधत असताना काही ठिकाणी जे पदवीधर आहेत, पदवीधर मतदारांमध्ये नोंदणी आहे, त्याच्यामध्ये काही डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, हे त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये असतात. बऱ्याच वेळा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांच्या कामामध्ये व्यत्यय आणू शकत नाही. काहींना कदाचित ते आवडणारही नाही. तर त्यासाठी माझी तुम्हाला विनंती राहील, अशा काही डॉक्टरांचा, वकिलांचा एक ग्रुप करा आणि त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संवाद साधा. त्यांचा जो कामाचा तास आहे तो संपल्यानंतर रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान एक वीस ते पंचवीस मिनिटाची ऑडिओ व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करा आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा. निश्चितपणाने आपण त्यांना विनंती करा की अरुण अण्णा लाड असतील आणि जयंत हदगावकर असतील यांना मतदान करत असताना आपली जबाबदारी तितकीच महत्वाची आहे. या अगोदर माझ्या काही भगिनींनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामधून आम्ही हे आव्हान पेलतो की पुणे विभाग असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर आणि सोलापूर असेल, ते सातारकर सर्वात जास्त मतदान मिळवून देतील. तर निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातारकरांनी जी ठिणगी पेटवली त्याचा वणवा महाराष्ट्रभर पेटला आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की सातारकरांनी जर मनावर घेतलं तर पहिल्या फेरीमध्ये सातारकरांनी दिलेली मतं ही निश्चितपणाने दोन्ही उमेदवारांना विजयी करणारे आहेत. यामध्ये आपण आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहिलेला आहात. आपला फार वेळ घेणार नाही, पण दोन महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायचंय. सारंगदादांनी यापूर्वीच्या भाषणात देखील सांगितलंय आपल्याला मतदान कसं करायचंय हे देखील आपल्याला नागरिकांना पटवून देणं फार महत्वाचं आहे. यामध्ये ज्या पद्धतीने भाजपचे उमेदवार हे शेवटच्या टप्प्यामध्ये अपप्रचार करतात, ज्या पद्धतीने बोलतात, तर त्यांना एक प्रश्न विचारायचा होता.
की ज्यावेळेस कोरोनाच्या या पार्श्वभूमीवरती मंदिरं बंद होती त्यावेळेस खरं तर विरोधात असलं तरी महाराष्ट्रावरती हे संकट आलं. या संकटामध्ये महाराष्ट्रातल्या या जनतेबरोबर आपण असावं, जनतेची काळजी घ्यावी. महाविकास आघाडी सरकार जे काम करत होतं ते महाराष्ट्राच्या जनतेसाठी करत होतं. महाविकास आघाडी सरकारने पालकत्वाची जबाबदारी पेलली आणि उत्तमरित्या निभवली देखील. पण यामध्ये विरोधकांनी केवळ विरोध करण्याचंच काम केलं. जो फंड त्यांनी महाराष्ट्रात जमा करायला होता त्याच्याऐवजी तो पंतप्रधान निधीमध्ये दिला, मान्य आहे. पण आत्ताच्या काळामध्ये देखील गर्दी होऊ नये, सर्वांनी सर्वांच्या आरोग्याची काळजी घ्यावी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी चांगल्या पद्धतीच्या योजना महाराष्ट्रात आणल्या. माझं कुटुंब माझी जबाबदारी असं म्हणत एक योजना या माध्यमातून राबवत असताना त्याचं पालन करावं म्हणून सातत्याने सूचना देण्यात आल्या. पण भाजपच्या काही भैया लोकांनी मंदिरं उघडा म्हणून रस्त्यावर बसून घंटानाद केला. आता मला असं वाटतंय मंदिरं उघडून एक सात ते आठ दिवस होऊन गेले, कोणताही भाजपचा भैया नेता मंदिरात जाऊन दर्शन करताना दिसला नाही. तुम्ही कोणी पाहिला का? म्हणजे केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी, केवळ फक्त राजकारण करण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेचं चांगलं हो भलं हो काही घेणं देणं नाही, त्यांच्या आरोग्याची काही हेळसांड हो, किती मेले किती जगले काही घेणं देणं नाही. राजकारण करायचं कसं आणि स्वतःची पोळी भाजायची कसं हे भाजपच्या लोकांकडून शिकावं. एकाने मंदिरात जाऊन दर्शन घेतलं नाही, मग बेपीच्या देठापासून एवढा आकट तांडव चालला कशासाठी होता? आणि इतकंही करून जे रस्त्यावर बसले होते, जे रस्त्यावर बसून आरडाओरडा करत होते, त्यांनी जीएसटीचा परतावा मिळावा म्हणून त्याच देशाने पेटून उठून रस्त्यावर बसावं अशी माझी विनंती. केंद्र सरकारकडे काही मागायचं असेल तर हे लोक मागत नाहीत, पण महाराष्ट्रामध्ये संभ्रम कसा निर्माण करायचा हे यांच्याकडून शिकावं. सातत्याने राज्यपालांकडे जायचं, राज्यपालांची भेट घ्यायची, महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अस्थिरता निर्माण करायचा प्रयत्न करायचा. हाथरसमध्ये घटना घडली तर तिथं प्रशासन जबाबदारी असं सांगतात. तशीच घटना महाराष्ट्रात जर घडली तर महाराष्ट्र सरकार जबाबदारी असं सांगतात. म्हणजे राज्य बदललं की ह्यांची मानसिकता बदलते. म्हणजे हे अशा पद्धतीने दुटप्पी वागणं आता ही सुज्ञ जनता ओळखून आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने ही लोक वागतात त्यांना धडा शिकवायचा.
भाजपच्या केंद्रीय अध्यक्षांनी तर पदवीधर बेरोजगारांना चहा करा, पकोडे तळा, चहा विका असं सांगितलं होतं, बरोबर ना? खरं तर पदवीधरांचे प्रश्न मांडायला हवे होते, पदवीधरांना व्यवसायासाठी काहीतरी पर्याय निर्माण करून द्यायला हवा होता, त्यांना एक दिलासा द्यायला हवा होता, पण असं काही न करता त्यांना चहा आणि पकोडे तळण्याचा सल्ला दिला होता. मला असं वाटतं आता चहा आणि पकोडेवाल्यांना आपण घरी बसूया आणि त्यांना घरी बसवण्याची संधी महाविकास आघाडीच्या वतीनं आपण सोडता कामा नये, कारण पदवीधरांचे प्रश्न सोडवणारी नाही तर पदवीधरांचे प्रश्न निर्माण करणारा इथून पाठीमागचा कालावधी होता ते भाजपच्या कालावधीमध्ये होता. म्हणून येणाऱ्या एक डिसेंबरला मतदान करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं आपली जबाबदारी आहे. शेवटचे पाच ते सहा दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले फार महत्त्वाचे दिवस आहेत. ज्या ठिकाणी महिला ठरवतात त्या ठिकाणी त्या निश्चितच विजयाच्या शिलेदार ठरू शकतात. माझी महिला भगिनींना विनंती आहे, जसं ज्या पद्धतीने आपण देशाच्या अर्थकारणात राजकारणात पन्नास टक्के आरक्षणाने आहोत त्याच पद्धतीने हे मतदान करून घेत असताना आपण सर्वांनी पदवीधरांपर्यंत पोहोचा, मतदान करून घ्या आणि त्या दिवशीचं मतदान हे आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. आजच्या या निमित्तानं मी तुम्हाला विनंती करत, सातारकरांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि सातारकरांचा शब्द हा निश्चितच आज आपण या ठिकाणी महिला एकत्रित तिन्ही पक्षाच्या महिला मेळाव्याच्या निमित्तानं आपण जो शब्द दिला त्या निमित्तानं मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देते. सातारकरांनी ठरवलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते होणार याची मला निश्चित शाश्वती आहे. पुणेकरांनी देखील पुण्यातलं मतदान हे जास्त आहे, आपण हे सातत्याने तुमच्या भाषणामध्ये सांगताय. पुण्यात देखील आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करतोय. माझ्या विधानसभा अध्यक्ष असतील, प्रभाग अध्यक्ष असतील, त्या ठिकाणच्या कार्यकारिणी असतील, त्या जास्तीत जास्त पदवीधर मतदारांपर्यंत, शिक्षक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित येत ही पहिलीच निवडणूक आपली आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं लढली जाते, त्याच्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष आहे. यामध्ये माझ्या महिला भगिनींनी सहभागी व्हावं आणि स्वतः उमेदवार आहोत अशा स्वरूपात या निवडणुकीचा प्रचार करावा. उमेदवार आपल्यापर्यंत पोहोचतील अगर न पोहोचतील पण मी स्वतः उमेदवार आहे या हेतूने, या भावनेने आपण इतरांना मतदान करण्यासाठी आव्हान करावं. आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आपले फार वेळ घेणार नाही, पण यामध्ये आपली भूमिका फार महत्त्वाची आहे. त्याचबरोबर मी जसं मगाशी सांगितलं, आपण ऑडिओ आणि व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून जावं, त्याच्याच पद्धतीची माझी एक विनंती महिला भगिनींना आहे. हे जग सोशल मीडियाचं जग आहे. कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर सातत्याने आपल्या सर्वांना एकत्र येणं शक्य नाही, त्याच्यामुळे सोशल मीडिया, मग फेसबुक असेल, इन्स्टा असेल, ट्विटरच्या माध्यमातून सर्वच या ठिकाणी बसलेले पदाधिकारी आहेत. या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक मिनिटाची व्हिडिओ करून जर ती पोस्ट केली तर निश्चितपणाने आपल्या उमेदवाराच्या बद्दलचा प्रचार होऊ शकतो.
अनेक जणांना असं वाटतंय की ही निवडणूक फक्त पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, नागपूर या भागातली आहे, अमरावती या भागातली आहे, पण असं काही नाही. आपले नातेवाईक, आपलं गणगोत हे फार मोठ्या प्रमाणात आहे. मी जरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल तरी मराठवाड्यामध्ये कुठेतरी माझा नातेवाईक आहे जो पदवीधर आहे आणि तो मतदान करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून या पोस्ट कराव्यात, व्हिडिओ कराव्यात आणि लोकांना, पदवीधरांना आव्हान करावं, जेणेकरून पदवीधरांपर्यंत, पदवीधर मतदारांपर्यंत पोहोचेल की आपल्याला उमेदवारांना मतदान करायचंय. निश्चित स्वरूपात आपण सर्वजण चांगल्या पद्धतीचा प्रयत्न करताल आणि एक तारखेला मतदान झाल्यानंतर तीन डिसेंबरला मतमोजणी आहे. मतदान मतदान मोजणीच्या दिवशी सातारकरांनी दिलेला शब्द हा निश्चितपणाने पूर्ण होईल असं मला वाटतंय. याबद्दल मी शुभेच्छा देते आणि आजच्या या कार्यक्रमाला मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि एकत्रित या मेळाव्याला उपस्थित राहताना मनापासून आनंद वाटतो, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते.
हॅलो अण्णा. नाही ताई बोलतायत. ताई बोलतायत म्हटलं. संपलं.
धन्यवाद.
हो.